असलं जेवण दिलं त्यांनी शेवटच्या दिवशी आम्हाला येताना.
आपका साहेबांचं रिडिंग काय येते आता?
त्या दिवशी गाडीत बसायचं होतं ना त्या दिवशी अफलातून जेवण.
विकास, तुला फास्टिंग बीपीचा रिपोर्ट द्यायचा
आयुष्यपत
एकशे नऊ.
का आनंद?
एकशे नऊ,
हा, व्हेरी
हातात
एकशे नऊ, पन्नास ती कमी.
गुड.
हातात पकडा, हातात पकडा.
अगं प- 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 पन्नासनीच कमी नाही.
खुश.
किती कितीने कमी?
पन्नास पन्नास.
किती वेळात?
हा, अवघड शंभरला, अवघड शंभरला, अवघड
थांबा थांबा, लगेच थांबा.
Half hour, half hour.
शंभरला.
Result Umesh पाहिजे मला.
मला शुगर गेली, माझी शुगर गेली.
काय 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 सांगाल तुम्ही इतरांना आता?
नाही नाही, खूप बेस्ट आहे. दहानी कमी करायला मला कमीत कमी एक महिना लागायचा पाचशे एम जीची गोळी खाऊन.
हा. बर.
क्या बात आहे.
आता अर्ध्या तासात माझी पन्नास ती कमी झालेली आहे.
हे लाईव्ह आहे का पण हे?
हा, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
नक्की?
नक्की नक्की, एकदम.
हे सगळे लोक दिसत आहेत ना? अमेझिंग रिझल्ट आहे सर. काय तुमचे अभिप्राय? दुसऱ्यांचं बघितलं, तुम्हाला काय फील आहे सर?
मला दोन्ही रिझल्ट आतापर्यंत सगळ्यात उत्तम दिसलेले आहेत. दोघांचेही शुगर कमी झालेली दिसली आहे. लाईव्ह आधी घेतलेली टेस्ट आणि नंतर घेतलेल्या टेस्टमध्ये खूप सारं अंतर आहे. ज्यासाठी प्रचंड कष्ट घ्यायला लागतात, ती गोष्ट एक तासात बसल्या ठिकाणी सगळं हातातलं काम करताना होतीये.
दुसरा एक माणूस असतो ना.
याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि आम्हाला याबद्दल माहिती दिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो.
दोन वर्ष
धन्यवाद. आणि आता तुमचा काय अभिप्राय सर?
आज बसल्यानंतर मग हे कसं त्याला पण ते काय
आता आपल्याला लवकर लवकर सुरू करायचंय. कधी आपण तीन दिवसाची ट्रायल करायची ते आपण दिवस ठरवू आणि इथं इन हाऊस हे करून घेऊ.
येस येस उद्घाटनाची तयारी लवकर करणं गरजेचं आहे दौंडकरांना समाधान
नाही, म्हणजे त्या मशीनमुळे तो
मी हा तुला काय
देण्यासाठी.
प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला बा असं.
येस
फास्टिंग बीपीचा रिपोर्ट द्यायचा?
पार्शल, कारण त्याच्यासाठीचा प्रोग्राम आपण.
आणि शुगरचा दोन्ही
सर, धन्यवाद एकदा.
तोच तोच तो आपण त्या पॅनलवर टाकतो डॉक्टरांकडे.
धन्यवाद.